आणि सुरुवातीचाच पुष्प अर्पण करण्याकरता, आपला विचार व्यक्त करण्याकरता सचिनजी वैराट यांना या ठिकाणी निमंत्रित करतो आणि विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि जमलेले माझे बंधू भगिनी, आम्ही खरं तर ट्रान्सपोर्ट व्यवसायामध्ये आमचं काम आहे आणि ह्या व्यवसायातून आज मला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला त्याबद्दल मी विशेष आभार करतो. आमचे मित्र अभिजित राजे भोसले सर असतील, सरदेसाई सर असतील. मित्रांनो, आमच्या क्षेत्रामध्ये सांगायचं झालं तर ह्या भ्रष्टाचाराच्या दुनियामध्ये आमचं जे क्षेत्र आहे ते अगदी त्रासून गेलेलं आहे आणि ह्याच्यामधनंच आम्हाला अशी कामं करण्याची संधी मिळते आणि या कामांमधनं आम्ही नेहमी मांडत असतो. आज आमच्या या क्षेत्रावरती बाईक टॅक्सी नावाचं सगळ्यात मोठं भूत येऊन बसलेलं आहे आणि या बाईक टॅक्सीला काही गरज नसताना या सरकारने का मान्यता दिली? आज टू व्हीलरला जर पर्याय आपण पाहसाल तर स्विगी आहे, झोमॅटो आहे, परंतु बाईक टॅक्सी हे का आणायचं आहे हेच आम्हाला आजपर्यंत कळालं नाही. त्या बाईक टॅक्सीवरती आमची माता भगिनी बसणार आहे, आमची मुलं बाळं बसणार आहेत, त्याच्यातनं अनेक वाईट संदेश जाणार आहेत. हे आम्ही वारंवार प्रशासनाला सांगूनसुद्धा प्रशासनाने आमचं आजपर्यंत कधी ऐकलं नाही. आम्ही जवळजवळ शेकडो निवेदनं दिली, परंतु त्या निवेदनातनं सुद्धा आमचं कधी प्रशासनानं ऐकलं नाही. आणि परवाच एक बातमी आम्ही ऐकली, पेपरामध्ये वाचली, रोहित पवार साहेबांनीसुद्धा ते स्टेटमेंट दिले. त्या स्टेटमेंटमध्ये जर आमच्या क्षेत्रातला एखादा मंत्री जर या कंपन्यांकडनं आपल्या चॅरिटीला पैसे घेत असन तर आम्ही त्या ग- मंत्र्यांचा आम्ही काय आदर घ्यायचा आणि काय आम्ही त्या त्यांच्याबद्दल हे करायचं, तर आणि आम्ही त्यांच्याकडनं न्यायाची कुठली अपेक्षा मागायची? तर असे प्रकार आमच्या क्षेत्रामध्ये अनेक वेळा घडत असतात. आणि आम्ही आता मी सुद्धा मागच्या दोन हजार बावीस सालाचं जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलनामध्ये मी अठरा दिवस जेलमध्ये काढले आणि त्या अठरा दिवसानंतर ना आम्ही अनेकदा प्रशासनाला सांगितलं की या आंदोलनाच्या केसेस मागं घ्या, तो जी आरसुद्धा निघाला, परंतु आमच्या केसेस अजून मागं त्यांनी घेतल्या नाही. आणि असेच माझ्याबरोबर सदतीस लोकं आतमध्ये होते जेलमध्ये.
तर ह्या क्षेत्रामध्ये आम्हाला ह्या भ्रष्टाचाराने अक्षरशः म्हणजे धुमाकूळ घातलेला आहे या क्षेत्रामध्ये, की कसं का ह्यांना कसं आवरावं आणि कसं काय सांगावं काही कळत नाही. तर मी जास्त काय बोलत नाही, कारण मान्यवर इथं मोठे मोठे लोकं आलेले आहेत, त्याबद्दल मी काय जास्त बोलत नाही. आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. धन्यवाद.